महापालिकेच्या वतीनं 24 मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिनानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरात दुपारी 3 वाजता कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
सोलापूर शहरात जवळपास 1696 रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत. नियमित थुंकी तपासणी, गरजू रुग्णांच्या क्षकिरण तपासण्या केल्या जातात. नवीन अभियानात आतापर्यंत 874 नवीन क्षयरुग्ण शोधण्यात आले आहेत. नियमित औषधोपचार घेतले तर रुग्ण रोगमुक्त होऊ शकतात. सोलापूरकरांनी टीबीवर मात करण्याच्या या राष्ट्रव्यापी संकल्पनेत स्वतःहून पुढे येऊन योगदान द्यावं, असं आवाहन आरोग्य अधिकारी राखी माने यांनी केलं. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत महापालिकेच्या वतीनं 24 मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिनानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरात दुपारी 3 वाजता कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये आरोग्य कर्मचारी, रुग्ण यांचा मेळावा, रोगमुक्त झालेल्यांचा सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहितीही डॉक्टर राखी माने यांनी दिली. 24 मार्च रोजी शहर क्षयरोग केंद्राकडून सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील अतिजोखमीच्या सर्व ठिकाणी 100 दिवसीय क्षयरोगमुक्त अभियानाअंतर्गत निक्षय शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे, असंही त्या म्हणाल्या.
आणि आपल्याला दिलेल्या प्रेस नोटमध्ये आम्ही आत्तापर्यंत जवळपास 303 निक्षय शिबिरे आयोजित केलेली आहेत आणि त्याच्यामध्ये दोन्ही प्रकारचे लाभार्थी मिळून 2,74,000पर्यंत पोहोचलेले आहेत. त्यातले जोखीमग्रस्त जो गट आहे तो 2,03,316 आहे. यामध्ये आपण 8277 थुंकी नमुने तपासलेले आहेत आणि एक्सरे जे केलेले आहेत, क्षय किरण, ते 10,959 केलेले आहेत आणि ह्या सगळ्यामधून आम्हाला आतापर्यंत 874 नवीन रुग्ण भेटलेले आहेत, ज्यांना आम्ही लवकरात लवकर ट्रीटमेंटवर आणलेलं आहे.